नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज पेडगाव हिंदकेसरी मैदान मित्रांनो उद्या 21 जून संपन्न होत आहे. या मैदानाचे लाईव्ह लॉट मित्रांनो कालच अपडेट आली होती की सकाळी 10 वाजता मित्रांनो काढण्यात येतील आणि मित्रांनो 10 वाजताच लाईव्ह लॉट काढायला सुरुवात झाली आहे. त्यामध्ये मित्रांनो कोणते नंदी कोणत्या गटात पळणार, तुमच्या आवडते नंदी, हीच तुम्हा सर्वांना, आम्हाला बैलगाडा प्रेमींना, आपल्या सर्वांना आतुरता आहे. तर मित्रांनो आत्ता लाईव्ह लॉट्स मित्रांनो काढायला सुरुवात झाली आहे. जवळजवळ 10 गट काढून झाले आहेत, मालकांची सुद्धा नावं घेत आहेत. त्याच्यामुळे मित्रांनो सोपं होत आहे की कोणता नंदी कोणत्या गटात पळणार. तर मित्रांनो vithalnanaचा तेजा आणि दिवाण्या पळणार ही थोड्याच दिवस 2-3 दिवसाआधी मी अपडेट दिली होती, तीच जोडी मित्रांनो आपल्या पळताना दिसणार आहे. ही चिठ्ठी नक्की कोणत्या गटात आली आहे तर गट क्रमांक 2मध्ये तास क्रमांक 2वरून vithalnanaचा तेजा आणि चालू सीझनमधील बादशाह दिवाणे आपल्या मित्रांनो पळताना दिसणार आहेत. तसेच मित्रांनो उत्तम शेठ गवली यांचा भारतच्या धावण्यातील टॉपचा नंदी रायना आणि रुद्रा यांचीसुद्धा मित्रांनो चिठ्ठी गट क्रमांक 4मध्ये मित्रांनो आली आहे. तास मित्रांनो एवढं लक्षात आलं नाही, परंतु गट क्रमांक 4मध्ये उद्या आपला रायना पळताना दिसेल. तसेच vithalnanaचा तेजा गट क्रमांक 2मध्ये तास क्रमांक 2वरून पळताना दिसेल. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.